23 तारखेला निकाल लागला. MAHARASHTRA नं एकतर्फी निकाल दिला. MAHARASHTRA नं आजपर्यंत कधीच असा निकाल दिला नव्हता. काँग्रेसचा विक्रम मोडला गेला, त्याबद्दल सर्वांचे आभार. आता आमच्यावर जबाबदारी वाढली आहे. उद्या मी फडणवीस, शिंदे आणि दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीला गेल्यानंतर आमची पुढील चर्चा होणार. त्यानंतर नवीन मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री असं सरकार स्थापन होईल. नागपूरला अधिवेशन आहे. पुरवण्या मागण्या मान्य कराव्या लागतील. कामाचं प्रेशर राहणार आहे. आमचा अनुभव असल्यामुळे अडचणी येतील असं मला वाटत नाही. सर्व समाजाला सोबत नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्या दिल्लीला गेल्यानंतर लोकसभेचे अधिवेशन सुरू असल्यामुळे मी प्रमुखांना पण भेटणार आहेत. खेळीमेळीचं वातावरण, महायुती सरकार स्थापन होईल. उद्या आमची दिल्लीला मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये जे ठरेल त्याला सगळ्यांची मान्यता असेल. एकनाथ शिंदे यांनी काय करावं, त्यांच्या वाट्याला किती जागा येतील, किती पदं येतील याबाबत सर्व अधिकार एकनाथ शिंदे यांना आहेत. आमच्या बाजूचा निर्णय आम्ही घेऊ, त्यांच्या बाबतीतचा निर्णय मी कसा सांगणार?
मागच्या 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी.
अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलं आहे ते तुम्ही जे एजन्सी दिली होती त्याबद्दल ते त्यांनी ट्विट केलं आहे.
कशाबद्दल?
तुमच्या मुलाने पण आता ट्विट केलं आहे की त्यांचं जे मत आहे ते वैयक्तिक आहे.
मला त्याबद्दल नो कॉमेंट्स.
बरं दादा, दुसरा
तुम्ही ना एवढं राज्याचं महत्त्वाचं सरकारचं आता उद्या 13-13.5 कोटी जनतेचा कारभार कोणाकडे द्यायचा आहे आणि नको त्या गोष्टीला का तुम्ही महत्त्व देता? त्याला फार महत्त्व द्यायचं कारण
EVM बद्दल राज ठाकरे किंवा मनसेकडून सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो, ते सोबत असेल तर
आपण सगळेजण न्यायव्यवस्थेला महत्त्व देतो ना. संविधान कालच आपण सगळ्यांनी संविधानाचा बद्दल संविधान वाचन केलेलं आहे. संविधानाच्या पुढं आपण सगळे नतमस्तक झालेलो आहे. संविधानाचा सगळ्यांना अभिमान आहे, आदर आहे. स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण? ऐकलं की नाही ऐकलं?
ऐकलं.
सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव EVMच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग EVM चांगलं. आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं MAHARASHTRA त महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स आपण पाहिला, परंतु आम्ही त्याला EVMचा दोष दिलेला नाही. EVM काय आज नाही, वर्षानुवर्ष EVM चाललेलं आहे. काय असतं, आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्या करता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते आपले वरिष्ठ करतायत ते दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि मग कुठनंही काही काढायचं. आता पश्चिम बंगाल तिथं EVM चांगलं, त्याचा निकाल लागला. पंजाबचा निकाल लागला, दिल्लीचा निकाल लागला, कर्नाटकचा निकाल लागला, केरळचा निकाल लागला, पण एकंदरीतच उद्या आम्ही तिघही जण दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीला गेल्यानंतर आमचं पुढचं सगळं बाकीची चर्चा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर नवीन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सरकार ते अस्तित्वात त्या ठिकाणी येईल. पण एकंदरीतच खूप म्हणजे लगेचच नागपूरचं अधिवेशन आहे, पुरवणी मागण्या मंजूर करून घ्याव्या लागतील, अशा फार कामाचा लगेचच प्रेशर हे राहणार आहे. पण आम्ही बहुतेक जण अनुभव असल्यामुळं त्याच्यामध्ये इतकी काही अडचण येईल असं मला वाटत नाही आणि चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न, समाजातल्या सर्व घटकाला बरोबर नेण्याचा प्रयत्न.
NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.